नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात मोठा जो देश आहे ब्राझील, या ब्राझील देशाची प्रमुख जी वैशिष्ट्ये आहे ती पाहणार आहोत. फुटबॉल हा या ब्राझील देशाचा प्रमुख खेळाडू आहे. या फुटबॉल खेळासाठी पेले आणि रोनाल्डो ही दोन जगप्रसिद्ध खेळाडू या ब्राझीलचे आहेत. 5 वेळा वर्ल्ड कप म्हणजे विश्वकप विनर, विश्वकप यांनी फुटबॉलमध्ये जिंकलेला हा ब्राझील देश आहे. या ब्राझील देशामध्ये मुबलक प्रमाणामध्ये नैसर्गिक साधन संपत्ती आढळते. तसेच ब्राझीलमध्ये अमेझॉनची जी जंगले आहेत, रेन फॉरेस्ट, ही घनदाट अशा प्रकारची जंगले या ब्राझील देशामध्ये आहेत. तसेच येथील जे समुद्रकिनारे आहेत ते अतिशय लांब स्वरूपाचे आहेत. येथे खडबडीत अशा प्रकारच्या टेकड्या या ब्राझील देशामध्ये आहेत. तसेच इथे लांब किनारी मैदाने पण आहेत. ब्राझीलमध्ये प्रामुख्याने सर्वात जास्त जगातील कॉफी उत्पादन हे ब्राझील या देशामध्ये घेतले जाते. शालाला, बूम बूम, Vengaboys ही प्रसिद्ध गाणे ही ब्राझीलचे आहेत. ब्राझीलमध्ये प्रामुख्याने इलेक्ट्रिक मशिनरीची उत्पादने, पेंट्स असतील, साबण असतील, औषधे असतील, रसायने असतील किंवा विमाने, पोलाद, अन्न उत्पादने, कागद याचे उत्पादन या ब्राझील देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होते. कार्निवल उत्सव हा ब्राझीलमध्ये सर्वात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. सोयाबीनचे उत्पादन असेल, कॉर्न असेल, कापूस असेल, साखर, कॉफी, संत्र्याचा रस, मांस, इथेनॉल अशा प्रकारचे उत्पादनं सर्वात जास्त ब्राझीलमध्ये घेतली जातात. अर्जेंटिनातील जे पर्यटक किंवा नागरिक आहे ती सर्वात जास्त या ब्राझील देशाला भेट देतात. Feijoada नावाचं जे अन्न आहे ते ब्राझीलमध्ये सर्वात जास्त प्रसिद्ध आहे. ब्राझीलमध्ये नागरी कायदा हा अस्तित्वात आहे. कृषी उत्पादन किंवा खाणकाम याच्यामध्ये जास्त प्रमाणे उत्पादन ब्राझीलमध्ये घेतलं जातं. तांदूळ हा या ब्राझीलचा म्हणजे भात हा राईस हा ब्राझीलचा प्रमुख आहार आहे. येथील लोक सॉकरचे अतिशय वेडे आहेत. पेले हा प्रसिद्ध खेळाडू, फुटबॉल खेळाडू हा ब्राझीलचाच आहे. तसेच ब्राझीलमध्ये संसर्गजन्य रोग मोठ्या प्रमाणामध्ये होतात. येथील लोक प्रामुख्याने बीन्स आणि मासे जास्त प्रमाणामध्ये खातात. सेवा उद्योगामध्ये ब्राझीलचे नागरिक सर्वाधिक प्रमाणामध्ये आहे. जगातील 5वा सर्वात मोठा देश हा ब्राझील आहे. दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात मोठा लोकशाहीवादी देश हा ब्राझील आहे. या ब्राझील या देशामध्ये 26 राज्य आहे आणि शासकीय म्हणजे एक शासकीय म्हणजे एक गव्हर्नमेंटचा जिल्हा किंवा एक गव्हर्नमेंट डिस्ट्रिक्ट या ब्राझीलमध्ये आहे. ब्राझीलमधील जे नागरिक आहेत ते कॅथलिक धर्माचे सर्वाधिक प्रमाणामध्ये आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्राझीलची जी प्रामुख्याने वैशिष्ट्ये आहे ती पाहिली. धन्यवाद.